उपस्थित मंच, शेतकरी विरोधी काळ्या कायद्याचा धिक्कार करण्याच्या तसेच पेट्रोल डिझेलच्या महागाईचा निषेध करण्याकरता आज घेराव आंदोलन आयोजित करण्यात आलं. या सर्व उपस्थित सर्व नेत्यांचं मनातून अभिनंदन करतो की काँग्रेसची ताकद या महाराष्ट्रात नाही तर या संपूर्ण देशामध्ये सर्वात भरपूर आहे. ताई, आज आमच्या भगिनींनी सांगितलं की या भगिनी या देशाचं राजकारण बदलू शकते. या देशाच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा त्यागाची जर भूमिका कोणाची असेल तर ती फक्त काँग्रेसच्या नेत्याची आहे, काँग्रेसच्या लोकांची आहे. अरे हे भाजपा हे आमची पैदाशी आहे. एकोणीसशे सात मध्ये याला जन्म दिला, एकोणीसशे पंचवीस मध्ये याने हे एकोणीसशे सात मध्ये आमच्यात प्रवेश केला आणि एकोणीसशे पंचवीस मध्ये याचा जन्म झाला. साहेब, तुम्ही आदेश द्या, ज्या पद्धतीने अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प वापस गेला त्याच पद्धतीनं या भारतातून मोदीला हाकलल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा बाळू धानोरकर महाराष्ट्रातला एक खासदार नाही, तुम्ही फक्त पक्षाने आदेश द्यावा, त्या वाराणसीमध्ये सुद्धा जाऊन लढाची ताकद या बाळू धानोरकर मध्ये आहे. त्यावेळेस तर पंधरा दिवस बाकी होते, आता तीन वर्ष बाकी आहे. या तीन वर्षाच्या कालखंडात पक्षाने आदेश द्यावा, धानोरकर जा तुम्ही वाराणसीत, नाही गेलो, नाही लढलो, नाही त्याला ट्रम्प केलं तर नावाचा बाळू धानोरकर नाही, लक्षात ठेवा. अरे कुठले कायदे, कशाचे कायदे? डोक्यावरती तुम्ही सिलेंडर घेऊन आंदोलन करायचे आणि आता शंभर रुपयापर्यंत पेट्रोलचे भाव वाढले, नव्वद रुपयापर्यंत डिझेलचे भाव वाढले. आता काय तुम्हाला झोपा लागते? केवढं दळबदरी हे सरकार. तिकडे सीमेवर बघतो आपण, तिकडे तो खट्टर जातो. आता आमच्या एक नेते बोलले, त्या खट्टरला बायको नाही, पोरं नाही. तिकडे सांगते की आमच्या योगींना बायको नाही, पोरं नाही. तिकडेच आमच्या पंतप्रधानांची परिस्थिती तीच आहे, तिकडे सुद्धा पाठी कोरी आहे. अरे तुम्हाला काही देशाचं देणं घेणं नाही, तुम्हाला देशाला वाटोळं करायचं काम फक्त तुम्ही या मागील सहा वर्षाच्या कालखंडामध्ये केलं. पण आता हे आम्ही खपवून घेणार नाही. याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन या देशामध्ये उभं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय हिंद, धन्यवाद.